सन्माननीय पाहुण्यांचं छत्तीसाव्या pune फेस्टिवलच्या शुभारंभाच्या या महोत्सवामध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. तसेच फ्रान्सहून आलेल्या लेखिका दिग्दर्शिका मिस मेरी फ्रान्स अनाज यांना सुद्धा विनंती की त्यांनी सुद्धा मंचावर यावं. खास pune फेस्टिवलसाठी त्या इथे आलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा मंचावर स्वागत. श्रीमती श्यामा पवार, सर्व मान्यवरांचं आम्ही मंचावर स्वागत करतो.
I request Miss Mary France Annis to please come on stage. Please, ma'am.
मी सर्व सन्माननीय अतिथींना, पाहुण्यांना आणि माननीय अजितदादांना विनंती करीन की त्यांनी आज दीपप्रज्वलन करून आजच्या या महोत्सवाला सुरुवात करावी. श्री पी ए इनामदार सरांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर श्री सतेज पाटील, गटनेते काँग्रेस विधान परिषद, खासदार सुनेत्रा वहिनी पवार, खासदार मेधाताई कुलकर्णी, doctor Bhagwantrao Patil sir, doctor P D Patil sir, doctor Bhagwantrao Patil, तसेच दीपक शिकारपूर या सर्व सन्माननीय उपस्थितांच्या हस्ते आपण आजच्या या pune फेस्टिवलच्या महोत्सवाला सुरुवात करीत आहोत. डॉक्टर राजेंद्र भोसले, pune महानगरपालिका आयुक्त.
रसिक पुणेकर, आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मी एम टी डी सीचा चेअरमन होतो तेव्हा पुणे फेस्टिवलची मी सुरुवात केली. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी पहिल्या वर्षापासून पुणे फेस्टिवलचे पॅट्रन होते. पुण्याचे नाव सदैव उंच राहावे यासाठी मी सतत प्रयत्नशील राहिलो. मी बत्तीस वर्ष खासदार होतो आणि गेली छत्तीस वर्ष पुणे फेस्टिवल चालू आहे. पुण्याचं नाव ग्लोबल मॅपवर जावं, पुणे टुरिस्ट डेस्टिनेशन बनावं, लोकल आर्टिस्टला प्लॅटफॉर्म मिळावा आणि पुण्याचं जगभर ब्रँडिंग व्हावं हा हेतू खरं तर यामागे होता. याबरोबरच महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, उगवत्या व युवा कलाकारांना प्रतिष्ठित व्यासपीठ मिळावे आणि सांस्कृतिक महोत्सवातून राष्ट्रीय एकात्मता व धार्मिक सलोखा वाढावा यासाठी मी प्रयत्नशील राहिलो. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की या छत्तीस वर्षात पन्नासहून अधिक देशांचे भारतीय राजदूत पुणे फेस्टिवलच्या उद्घाटन सोहळ्यात आले. पुणे फेस्टिवलमध्ये गोल्फ स्पर्धेतही ते सहभागी झाले. चीनच्या ॲक्रोबॅट्स कलावंतांनी पुणे फेस्टिवलच्या मंचावर सुंदर कला सादर केली. डॉक्टर इलानिया सिस्त्रिया या इटालीतील नृत्यांगनेने या मंचावर सुंदर नृत्याविष्कार सादर केला. अनेक ट्रॅव्हल रायटर्स पुणे फेस्टिवलमध्ये येत राहतात. विविध राज्यातील व विविध देशांमधील पुण्यात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पुणे फेस्टिवलमध्ये होतात. Pune festival committee, citizens of Pune, Maharashtra सरकारच्या पर्यटन विभागाचे पर्यटन संचालनालय आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे टुरिझम डिपार्टमेंट हे जॉईंटली पुणे फेस्टिवलचे आयोजन दरवर्षी करतात. पुण्याच्या सांस्कृतिक वैभवात पुणे फेस्टिवलने सदैव मोठं योगदान दिलं आहे. सलग दहा दिवस आणि सलग छत्तीस वर्ष चालू असलेला पुणे फेस्टिवल हा देशातील सर्वात मोठा कल्चरल फेस्टिवल मानला जातो. पुणे फेस्टिवलला मदर ऑफ ऑल फेस्टिवल्स मानलं जातं. त्यातूनच प्रेरणा घेऊन देशात अनेक कल्चरल फेस्टिवल सुरू झाले, ही आनंदाची बाब आहे. प्रथमपासून पुणे फेस्टिवलशी लॉंग बॉन्डिंग असणाऱ्या वेटरन डान्सर, ॲक्ट्रेस, खासदार हेमा मालिनी पुणे फेस्टिवलच्या पॅट्रन आहेत.
पुणे फेस्टिवलमध्ये हेमाजींनी तीस वर्ष त्यांचा बॅले आणि गणेश वंदना याच मंचावर सादर केली. यंदा सार्वजनिक गणेशोत्सव शताब्दी साजरी करणाऱ्या गणेश पेठ पांगुळआळी सार्वजनिक गणपती ट्रस्ट यांचे मी अभिनंदन करतो. आपल्या पुण्याचे भूषण असणारे ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी the Phadnis आणि ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांना या मंचावर जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविलं जाणार आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. तसेच ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर, सरहद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार आणि पर्यटन स्थळ बनलेल्या मोराची चिंचोली येथील जय मल्हार कृषी पर्यटन केंद्राचे देवराम कोरडे यांना pune festival अवॉर्ड देऊन गौरविलं जाणार आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आजच्या प्रमाणेच पुणे फेस्टिवलचे उद्घाटक अनेक नामवंतांनी केले आहे. पुणे फेस्टिवलमध्ये कल्चरल इव्हेंट्समधून नॅशनल इंटिग्रेशन केलं जातं. श्री गजानन विराजमान झालेल्या पुणे फेस्टिवलच्या या मंचावर संपूर्ण देशातून आलेले नामवंत शायर मुशायरा सादर करतात. माझे मित्र पी ए इनामदार आणि मिसेस अबेदा इनामदार यांचं संयोजन गेले अनेक वर्ष पुणे फेस्टिवलमध्ये करीत आहेत, त्यांना मी विशेष धन्यवाद देतो. पुणे आता कॉस्मोपॉलिटन सिटी झालं आहे, त्यामुळे आता पुणे फेस्टिवलमध्ये मराठीबरोबरच गुजराती, सिंधी, हिंदी, इंग्लिश, मल्याळी, बेंगाली अशा भाषेतीलही सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जातात. हे करताना पुण्याचं पुणेरीपण आम्ही जपत असतो, हे सर्वात महत्त्वाचं. दरवर्षी अनेक देशांचे भारतातील अँबॅसेडर्स पुणे फेस्टिवलसाठी येतात. अनेक फॉरेन टुरिस्ट आणि ट्रॅव्हल रायटर्स देखील येतात. राष्ट्रीय कलावटीच्या वेळी पुणे फेस्टिवलने सदैव मदतीचा हात पुढे केला आहे. दुष्काळ असो, महापूर असो अथवा कोरोना संकट असो, पुणे फेस्टिवलतर्फे मदत म्हणून भरीव निधी दिला जातो. पुणे फेस्टिवलला पुणेकरांनी मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you पुणेकर. कालच पुण्याचा पर्यटन विकासावर परिसंवाद घेतला होता, त्यासही पुणेकरांनी मोठा प्रतिसाद दिला. यावर्षी पुणेकरांनी या सर्व कार्यक्रमांचा आनंद घ्यावा असं मी त्यांना निमंत्रण देतो. पुणे फेस्टिवलचे महाराष्ट्र पर्यटन विभागाचे पर्यटन संचालनालय आणि कोहिनूर ग्रुप हे मुख्य प्रायोजक असून पंचशील, सुमा शिल्प लिमिटेड, भारत फोर्ज आणि नॅशनल एग्स कोऑर्डिनेशन कमिटी हे सहप्रायोजक आहेत. Doctor D Y Patil university, Badhekar group, Ahura builders आणि सिंहगड इन्स्टिट्यूट हे उपप्रायोजक आहेत. या सर्व स्पॉन्सर्सचे मी आभार मानतो. त्याशिवाय सर्व मीडिया चॅनल्स व सोशल मीडिया यांचे सुद्धा मी आभार मानतो.
शेवटी pune फेस्टिवलचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, उपाध्यक्ष सुभाष सणस, मुख्य समन्वयक डॉक्टर ॲडव्होकेट अभय छाजेड आणि टीम pune festival यांना मी धन्यवाद देतो. महाराष्ट्र पर्यटन विभागाचे पर्यटन संचालनालय pune फेस्टिवलशी जडलेले जोडलेले बॉन्डिंग अजूनही घट्ट होत राहील हे निश्चित. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
Dhanyavad, Yogesh. Thank you. We'll now move on to the felicitation ceremony of our distinguished guests. To begin with, I request the Vice President of the Pune Festival, Shri Krishna Kumar Goyal sir, to present a token of our gratitude to the special guest tonight, the Deputy Chief Minister of Maharashtra and Guardian Minister of Pune, Shri Ajit Pawar sir, for honoring us with his presence.
यानंतरचा सन्मान श्री सतेज पाटील, गटनेते विधिमंडळ यांचा करण्याची मी विनंती करतो श्री रमेश बागवे यांना. श्री सतेज पाटील सर, गटनेते विधिमंडळ यांचा सन्मान श्री रमेश बागवे यांच्या हस्ते आपण करीत आहोत. यानंतरचा सन्मान प्राध्यापिका खासदार मेधाताई कुलकर्णी, राज्यसभा खासदार यांचा सन्मान करण्याची विनंती मी श्री अभय छाजेड सरांना करतो. श्रीमती मेधाताई कुलकर्णी, खासदार राज्यसभा यांचा सन्मान श्री अभय छाजेड यांच्या हस्ते. यानंतरचा सन्मान खासदार सौ सुनेत्रा वहिनी पवार यांचा करण्याची विनंती श्री कृष्णकुमार गोयल सरांना करतो.
डॉक्टर सतीश देसाई सरांना मी विनंती करतो की त्यांनी यानंतर क्षमाताई पवार यांचा सन्मान pune फेस्टिवलच्या मंचावरून करावा.